महायुतीची यादी घोषित होण्याची शक्यता आहे. वर्षावरती थोड्याच वेळात पत्रकार परिषद होऊ शकते अशी बातमी आता समोर येते. त्यामुळे कोणाकोणाची नावं जाहीर होतात याकडे खरं तर सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. थोड्याच वेळामध्ये ही पत्रकार परिषद होण्याची शक्यता आहे. आपण पाहिलं होतं काही वेळापासून ही बैठक सुरू आहे आणि या बैठकीनंतर थोड्याच वेळामध्ये पत्रकार परिषद सुद्धा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुतीची यादी आता थोड्याच वेळामध्ये घोषित होण्याची शक्यता आहे आणि यामध्ये कोणाची नावं येतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज, थोड्याच वेळामध्ये महायुतीची यादी घोषित होण्याची शक्यता वर्तवली जाते, काय अपडेट्स येत आहेत?
थोड्याच वेळात महायुतीची यादी तिन्ही नेते एकत्र येऊन जाहीर होण्याची शक्यता आहे. आता वर्षावरती एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची बैठक सुरू आहे. याच्यानंतर अशी शक्यता जी वर्तवली जाते ती एकत्र भेटून पत्रकार परिषद ते घेण्याची शक्यता आहे. अर्थात ही आताची शक्यता आहे. बैठकीत जर का काही वेगळी समीकरण जर का झाली तर ही पत्रकार परिषद होते. पण आत्ताच्या मिळालेल्या माहितीनुसार साधारणतः साडेसहा ते सातच्या आसपास ही पत्रकार परिषद होण्याची शक्यता आहे.
पंकज, ज्या जागांवरती तिढा होता, वाद होता, त्या त्यावर सुद्धा तोडगा निघण्याची शक्यता आहे का या बैठकीत?
निश्चितच ज्या जागांवरती वाद होता त्या जागांवरती तोडगा निघण्याची शक्यता आहे. अर्थात ज्या जागा अत्यंत ज्याच्यावरती जास्त वाद आहे किंवा वाद सुटत नाहीये, तिढा सुटत नाही, त्या जागांची घोषणा केली थांबवली जाईल, पण इतर जागा ज्या आहेत त्या घोषित केल्या जातील.
पंकज, साताऱ्यासाठी काय नेमका तोडगा निघू शकतो? साताऱ्यावरती आपण पाहिलं होतं अजित पवारांची राष्ट्रवादी सुद्धा आग्रही होती.
साताऱ्यामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी सुद्धा आग्रही होती, त्यामुळे दुसऱ्या पक्षाच्या तिकिटावरनं उमेदवार लढवावा अशी त्या इच्छा होती. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरती उमेदवारांना निवडणूक लढवावी अशी प्रस्ताव अजित पवारांनी दिला होता. कारण तिकडे त्यांचा राष्ट्रवादीचा सिटिंग खासदार आहेत, भले ते आता शरद पवार यांच्या बाजूने असले तरी ती राष्ट्रवादीची जागा असं साताऱ्याचं अजित पवारचं म्हणणं होतं. त्यामुळे उमेदवार जर का दिला, भारतीय जनता पक्षाने जरी उमेदवार दिला तरी त्याला अजित पवारांच्या घड्याळ या चिन्हावरती लढावं लागेल ही मागणी त्यांनी केली होती. आता याच्यावरती सुद्धा काय तोडगा निघतोय ते आता स्पष्ट होईल.
पंकज, राष्ट्रवादीच्या सात जागा मागतंय, ते महायुतीकडून मिळतील असं वाटतंय का?
शक्यता कठीण वाटते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांना फॉर्म्युलानुसार चारच्या आसपास जागा दिल्या जातील अशी शक्यता आहे.
नक्कीच पंकज, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.